ख्रिस्ती समाजाच्या राहत्या घरांसह जाणीवपूर्वक व हेतुपुरस्कार व्यावसायिक यांना हस्तांतरित करून समाजाचं मोठ्या प्रमाणात नुकसान केल्याचा समाज बांधवांचा आरोप न्याय देण्याची मागणी शहरातील शरणपूर परिसरातील ख्रिस्ती समाजाची सर्व मालमत्तेचा मालकी हक्क असलेली द चर्च मिशनरी ट्रस्ट असोसिएशन लिमिटेड लंडन स्थित कंपनी अॅक्टनुसार नोंदवलेली होती सदरील कंपनीनं एकोणीसशे एकोणपन्नासमध्ये नाशिक डायोसेशन ट्रस्ट असोसिएशन लिमिटेड या स्वतंत्र भारतात नोंदवलेल्या संस्थेस एक हजार ऑब्लिक एकोणावीसशे एकोणपन्नास एकौन तेराशे पंच्याण्णव ऑब्लिक एकोणावीसशे एकोणपन्नास एकौन व तीनशे एकोणतीस ऑब्लिक एकोणावीसशे पंचावन्न नुसार हस्तांतर करारनामे करून ते अधिकृत नोंदवून सदरील सर्व मिळकतीचा ताबा दिला त्यानंतर बॉम्बे पब्लिक ट्रस्ट ॲक्ट एकोणावीसशे पन्नास अस्तित्वात आल्यानं नाशिक डायोसेशन कौन्सिल डी टू ही अस्तित्वात आली नाशिक डायोसेशन कॉन्सिल डी टू या संस्थेनं ख्रिस्ती समाजाच्या हितासाठी राखून ठेवलेली सदरील मिळकत ही ख्रिस्ती समाजाच्या राहत्या घरांसह जाणीवपूर्वक व हेतुपुरस्कर बांधकाम व्यावसायिक यांना हस्तांतरित करून समाजाचं मोठ्या प्रमाणात नुकसान केलेलं आहे अजय श्रीवास्तव याने सन दोन या सालात नाशिक डायोसेशन ट्रस्ट असोसिएशन प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीच्या नावानं जाणीवपूर्वक व समाजाच्या राहत्या घरांसह हो। मिळकती बांधकाम व्यावसायिक यांना भाडेपट्टा करून देत हस्तांतरित केलं भारत सरकार कंपनी रजिस्ट्रार कॉर्पोरेट व्यवहार यांच्या एमसीए पोर्टलवर उपलब्ध रेकॉर्डनुसार नाशिक डायोसेशन ट्रस्ट असोसिएशन प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीचं नाव नसल्याचं लेखीपत्र दिलेलं आहे सरकारवाडा पोलीस प्रशासनाकडून या गंभीर प्रकरणाकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष होत आहे यामुळे ख्रिस्ती समाजामध्ये दहशतीचं वातावरण निर्माण झालं असून कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला आहे ख्रिस्ती समाजास न्याय मिळेल या प्रतीक्षेत आहे अमोल शिंदे संकेत ओहळ कुणाल भंडारे तिमथी दहा तोंडे निखिल साळवे अभिजित माकवान जॅक्सन भोसले राहुल अडबळे राहुल चव्हाण आदींनी आम्हाला न्याय मिळाला नाही तर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर मोर्चा काढून उपोषण करू असा इशारा उपस्थित समाज बांधवांनी दिला नमस्कार माझं नाव तिमती विश्वास दातोंडे गेल्या पाच सहा महिन्यापासून शरभपूर परिसरामध्ये एक समाजामध्ये दहशतीचे वातावरण निर्माण झालेले अजय श्रीवास्तव नामक या व्यक्तीने नाशिक डायसेशन ट्रस्ट असोसिएशन प्रायव्हेट लिमिटेड या कंपनीच्या नावाखाली एकशे वीस लोकांचे राहत्या घरासह मिळकती विक्री केलेले आहे यामुळे पूर्ण समाज हा दहशतीत आलेला आहे याबाबत मुंबई नाका पोलीस स्टेशनमध्ये आणि सरकारवाडा पोलीस स्टेशनला दोन आणि मुंबई नाका पोलीस स्टेशनला एक असा एक गुन्हा नोंद आहे याची चौकशी सरकारवाडा पोलीस स्टेशन यांनी जी चौकशी केलेली आहे ती खरंच स्तुतीपात्र आहे त्यांनी जी चौकशी केली त्या चौकशीमध्ये बरेचसे मुद्दे बाहेर आलेले पण गेल्या तीन महिन्यापासून ही चौकशी का थांबवण्यात आली हा एक मोठा प्रश्न आहे सुरेश आव्हाड साहेबांना कोणी दबाव आणतं का का राजकीय दबाव आहे का माननीय आयुक्त साहेबांचा सा दबाव आहे हे ये लक्षात येत नाही पण अजय श्रीवास्तव यांच्या तोंडातून बरेचदा असं निघालेलं आहे की मी सी पी साहेबांना मॅनेज केलेलं आहे माझं कोणीही काही करू शकत नाही आणि परिसरामध्ये ज्यावेळेस या बातम्या अशा पसरल्या जातात तर समाज हा जास्त भयभीत होतो आणि ह्या भयभीतपणामुळं काल पूर्ण समाज जाब विचारायला अजय श्रीवास्तव यांच्या घरावर गेला होता त्याला जा विचारण्यासाठी गेला असता अजय श्रीवास्तव हा समोर आला नाही हा पळून गेला यांनी कोणत्याही समाजाचं समाजाला उत्तर दिलेलं नाही आहे आणि सरकारवाडा पोलीस स्टेशनकडून जी काही चौकशी थांबलेली आहे आणि जे काही एफ आय आर दाखल करण्यास टाळाटाळ करण्यात येते यामुळं आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण करू हा इशारा आज मी पोलीस प्रशासनाला देते